शरद पवार गटाच्या वतीनं महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. SANGLI राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांचा वाढदिवस आणि जागतिक महिला दिनानिमित्त महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं हळदी कुंकू आणि खेळ पैठणीचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे, अशी माहिती संगीता हारगे यांनी दिली. विजेत्या महिलांना फ्रीज, पैठणी, आटाचक्की, एअर कूलर अशा खास भेटवस्तू देण्यात येणार आहेत. SANGLIमध्ये गुरुवारी सम्राट व्यायाम मंडळ येथे, तर कुपवाड शनिवार अकूज ड्रीमलँड येथे, तसेच मिरजेत रविवारी मिरज हायस्कूल येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. महास्पर्धेतील विजेत्यास युवक राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राहुल पवार यांच्याकडून इलेक्ट्रिक स्कूटर गाडी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. यावेळी पवित्रा केरीपाळे, छाया जाधव, स्वाती शिरूर, शारदा माळी, अनिता पांगम, संगीता जाधव, SANGLI अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष आयुब बारगीर व प्रमुख सचिव डॉक्टर शुभम जाधव आदी उपस्थित होते.
आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंत पाटील साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त तसेच जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही SANGLI, मिरज, कुपवाड या तिन्ही शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी यांच्या माध्यमातून महिलांसाठी भव्य असा हळदी कुंकू तसेच मोनिका करंदीकर प्रस्तुत खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. तर दिनांक 7 तारखेला समर्थ व्यायाम मंडळ, सॉरी सम्राट व्यायाम मंडळ इथे सायंकाळी 5 ते 10 या कार्यक्रमात खेळ पैठणीचा हा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर दिनांक 9 तारीख शनिवारी कुपवाड येथील उपाध्याय हायस्कूल ग्राउंडवरती हा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर 10 तारखेला मिरज येथे मिरज हायस्कूल ग्राउंडवरती सायंकाळी 5 ते 10 या वेळेत हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी तिन्ही प्रत्येक शहरात प्रथम क्रमांकाचे बक्षीस फ्रीज आहे, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस आपला आट्या चक्की जो महिलांच्या उपयोगी पडणारा दैनंदिन जीवनाचा वस्तू आहे आणि तृतीय क्रमांक हे कूलर आहे. त्याचबरोबर चौथा आणि पाचव्या क्रमांकाला साडी आणि भेटवस्तू देण्यात येणार आहे. त्याचबरोबर SANGLI, मिरज आणि कुपवाड या तिन्ही शहरातील प्रत्येकी 50 फायनलिस्टांची निवड होणार आहे आणि त्या प्रत्येकी 50ची मिरज म्हणजे अंतिम खेळ होणार आहे. त्या प्रत्येकी 50 म्हणजे SANGLIचे 50, मिरजचे 50 आणि कुपवाडचे 50 अशा 150 महिलांमध्ये एक मिरजमध्ये 10 तारखेला तिथं एक फायनल खेळ होणार आहे आणि त्या खेळातले जे प्रथम क्रमांकाचे मानकरी असतील तर त्यांना आमचे युवकचे अध्यक्ष राहुलदादा पवार यांच्याकडून 1,63,000ची TVS iCube ही गाडी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमासाठी आमचे SANGLI शहरचे जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज साहेब, युवकचे जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार, त्याचबरोबर विधानसभा क्षेत्राचे जिल्हा अध्यक्ष आमचे सचिनदादा जगदाळे, तसेच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारचे संपूर्ण सगळ्या सेलचे अध्यक्ष, माझ्या सर्व महिला भगिनी या सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तिन्ही शहरात खेळ पैठणीचा हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार महिला आघाडीतर्फे घेण्यात येणार आहे. तरी मी SANGLI, मिरज आणि कुपवाड तिन्ही शहरातील माझ्या सर्व माता भगिनींना आवाहन करते की साहेबांच्या जन्मदिनानिमित्त आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, आनंद लुटावा आणि या कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद द्यावा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.